व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या एका शेतकरी बांधवाची, परिवाराच्या आपल्या एका सदस्याची आपल्याला मदत करायची आहे. nasik सिन्नरमध्ये आपला हा परिवाराचा बांधव राहतो, शेतकरी आहे, घरामध्ये दोन लहान लेकरं आहेत, घराचं छप्पर उडून गेलेलं आहे. आपल्याला फक्त त्याच्या घराला छप्पर लावून द्यायचं आहे. परिवारातल्या प्रत्येक सदस्यासाठी आपण या प्रकारे काही ना काही मदत पोहोचवणारच आहोत, आपल्या योजना पोहोचवणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवत चला. G Pay number, Phone Pay number तुम्हाला दिलेला आहे. ज्यांना RTGS करावं असं वाटतं त्यांच्यासाठी आम्ही बँकेचे डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले घ्या. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या या स्वाभिमानी hindu परिवारामध्ये सामील व्हा, परिवार वाढवण्यासाठी मदत करा, सहकार्य करत राहा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये लवकरच अराजक निर्माण होणार आहे, याची सुरुवात झालेली आहे. आणि हे निर्माण कोणामुळे होत आहे तर आपल्याच कडच्या काही अडाणचोट नेत्यांमुळे. होय, जाणीवपूर्वक जबाबदारीने हा शब्द वापरण्यात आलेला आहे. अनेकांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात की अहो तुम्ही आमच्या नेत्यांना अडाणचोट कसे काय म्हणतो? अडाणचोटपणा नाही तर काय आहे हा? आधी म्हणायचं की आपण आता लोकसभेला एका एका मतदारसंघातून 2-2 हजार उमेदवार देऊया, दिले नाही. मग बोलले आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधून 100-100 उमेदवार देऊया, दिले नाही. मग म्हटले आपण दलित, maratha आणि मुस्लिम यांना एकत्र करून मग लढूया, लढले नाही, पळून गेले. यांच्या भरोशावर ज्यांनी कर्ज काढून निवडणुकीची तयारी सुरू केली होती त्यांचं जे नुकसान झालं त्याची भरपाई कोण करणार आहे? manoj jarange नुकतेच काय बोललेले आहेत हे जर तुम्ही ऐकलं तर आम्ही सुरुवात जी केली ना या व्हिडिओच्या विषयाची, यावर तुमचा विश्वास बसेल मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होण्याची शक्यता आहे. कशी हे जाणून घेण्या अगोदर जरांगेंचं हे म्हणणं थोडक्यात बघून घ्या.
खरंच नेमकं पाकिस्तानचं किती नुकसान केलंय, केलंय की नाही केलंय? कराची इस्लामाबाद ताब्यात घेतला असा जो त्यांचा गोदी मीडिया प्रचार करत होता, त्या गोदी मीडियाचं किती खरं किती खोटं?
नाही, पण लष्कराने सांगितलं ना, सोडून द्या बाकी कोण काय म्हणलं, लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
थांबा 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 गोदी थांबा थांबा.
नाही नाही, कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता, तुम्ही युक्रेन मधलं स्टेडियम हे कराचीचं स्टेडियम
काय चेष्टा चालली सैन्याची? काय ताई,
नाही नाही,
म्हणून दाखवता.
काय काय ताई, काय भाषा बोलताय तुम्ही ही?
काय सांगताय तुम्ही?
ताई, अहो ताई, सैन्याबद्दल इतका अपमान, ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे अधिकृत ताई?
काय बोलताय? आणि थांबा, आणि थांबा, अजून थांबा, मी तुमच्यामध्ये बोललेली नाही, मी तुमच्यामध्ये बोललेली नाही, मी तुमच्यामध्ये बोललेलीच नाहीये.
नाही नाही, प्रश्न नाहीये ताई. ताई, तुम्ही थेट कुठली भाषा वापरताय? फिलोडेल्फियाला चित्र इथलं म्हणून दाखवता, आपल्या सैन्याचा अपमान करताय.
आता मला माझं म्हणणं पूर्ण करू द्या.
या देशाच्या सैन्याचा अपमान करण्याची भूमिका तुम्ही घेताय, ही उद्धव
अजिबात नाही, तुम्ही नका
बरं ठीक आहे, त्यांचं म्हणणं
ठाकरेंची भूमिका आहे का? तुम्ही बोललाय,
सैन्यांबद्दल बोलू.
ऐकूया.
आम्ही विजय
नाही एक मिनिट, ते बोलल्या.
मी प्रश्न विचार.
शहाचं.
ऐकलत? manoj jarange स्पष्टपणे खुलेपणाने सांगत आहेत की एका दिवसात सगळ्यांचा काटा करेन, एका दिवसात सगळ्यांचा काटा वाजवेल. काय पण नाही यामागे. घटना काय घडलेली आहे हे जाणून घेऊया आधी. संतोष भैया देशमुख यांची ज्याप्रमाणे निर्घृण हत्या झाली, त्यांचा जो खून झाला त्याचा निषेधच आहे, समर्थन होऊच शकत नाही. यानंतर कैलास बोराडे नावाच्या एका मुलाला, एका तरुणाला तप्तसळीचे डाग देण्यात आले. कोण होता तो डाग देणारा? मनोज जरांगेंचा समर्थक. दादा खेडकर कोण आहे? मनोज जरांगेंचा समर्थक. दादा खेडकर हा सुद्धा आका आहे बीडचा. खोक्या सतीश भोसले, असे अनेक आहेत ना, खोक्या भाई आका फिरतायत ना. अहो, manoj jarange यांचा स्वतःचा सख्खा मेवणा हा वाळू माफिया, हा वाळू माफिया आहे. हे व्हिडिओ विसरले जरांगे. घटना काय घडलेली आहे तर 3-4 दिवसांपूर्वी गेल्या आठवड्यामध्ये parali मध्ये शिवराज दिवटे नावाच्या एका तरुणाला, एका मुलाला जो 18-20 वर्षांचा आहे, त्याला समाधान मुंडे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी उचललं, निर्जन स्थळी नेलं आणि त्याला बेदम मारहाण केली 17 ते 18 जणांनी. यापैकी 7 ते 8 जण आज कैदेत आहे, म्हणजे पकडले गेले ते. आज तो शिवराज दिवटे हॉस्पिटलमध्ये आहे, गंभीर जखमी आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर manoj jarange समोर येऊन काय बोलतात ऐकलं ना तुम्ही, की एका दिवसात या सगळ्यांचा काटा वाजवेल का? तर त्यांनी शिवराज दिवटेला मारहाण केली म्हणून. पण याच शिवराज दिवटेने गीते नावाच्या एका तरुणाला अशाच पद्धतीने उचललं होतं, निर्जन स्थळी नेलं होतं आणि 20 जणांनी मिळून त्या गीतेला मारलं होतं. आणि त्याच घटनेचा बदला गीते आणि त्याच्या मित्रांनी घेतलाय. म्हणजे आता हे चालूच राहणार का? म्हणजे अगोदर गीतेने मार खाल्ला, आज दिवटेने मार खाल्ला, उद्या समाधान मार खाणार का? परवा आज आणखी कोणी मार खाणार का? हे चालूच राहणार आहे का? बरं, हे जातीवरून पेटलंय का? नाही.
हे जातीमुळे पेटलेलंच नाही. अहो, गुन्हेगारी वृत्ती आहे ही. या गुन्हेगारी वृत्तीला जातीचं वेष्टन कसं लावलं जाऊ शकतं? नाही लावता येऊ शकत. गुन्हेगार तो शेवटी गुन्हेगारच, विकृती ही विकृतीच आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जात आणण्याचं काय कारण आहे? manoj jarange यांना साधी अक्कल नाही का? गंभीर विषय आहे, गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये. यावर तोडगा काय काय काढता येईल हा विचार करण्याऐवजी manoj jarange काय बोलतायत की आता आम्ही जी कारवाई करणार ते महाभयंकर असेल, ते प्रचंड असेल, तुम्हाला कोणाला सहन होणार नाही, आम्ही एका दिवसात काटा काढू. manoj jarange यांचा एक समर्थक म्हणतो की 3.5 मिनिटात 3.5% बामणं संपवून दाखवतो. तोच तो ज्याचा सत्कार झाला होता गावामध्ये, अटक झाली त्याला ह्या वाक्यानंतर, नाव पण आठवत नाही त्या माणसाचं. असं गुन्हेगारांची नावं आम्ही लक्षात ठेवत नाही जास्त काळ. पण हे घडलेलं आहे ना. आणि आता manoj jarange काय म्हणतायत की मी समाजातल्या आमच्या 100-125 प्रतिष्ठितांना भेटणार आहे, मोठ्यांना भेटणार आहे, त्यांच्या कानावर हे सगळं घालणार आहे की बघा आता जे होईल ते खूप भयंकर असेल, महाभयंकर असेल. तुम्ही म्हणाल बाबू ही काय परिस्थिती निर्माण झाली, तर ते आधीच तुम्हाला आम्ही सांगत आहोत असं manoj jarange म्हणतायत. manoj jarange चॅलेंज देऊन सांगतायत की आता आम्ही महाराष्ट्रामध्ये यांना वाजवणार, यांना मारणार. अहो, तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये जे सुरू आहे तसंच आता अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला घडवायचंय. ही काय विचाराची पद्धत आहे? ही काय विकृती आहे? म्हणजे आपण गुन्हेगारीला खतपाणी घालत आहोत हे जरांगे यांना कळत नाही का? आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की पोलीस काय करतायत, प्रशासन काय करतंय? manoj jarange इतकं उघडपणे जर एका दिवसात सगळ्यांचा काटा वाजवेल असं म्हणत आहेत, याचा अर्थ धमक्या देत आहेत की एका दिवसात आम्ही तुम्हाला सगळ्यांना संपवून टाकू, मी आता सगळ्या मराठ्यांना एकत्र करतो, ह्याव करतो, त्या करतो, असं जर हे बोलताय, प्रशासन काय करतंय? manoj jarange यांच्यावर तर समाजाला चिथावणीखोर भाषण दिलंय, समाजामध्ये असंतोष आणि तेढ निर्माण करतायत म्हणून गुन्हा दाखल होऊन पहिले यांना बीडच्या तुरुंगात पाठवायला पाहिजे. manoj jarange यांच्यासोबत आता सध्याच्या घडीला किती जण आहेत? आमचे आधीचे जुने काही व्हिडिओज जरांगेंवर जे आम्ही केले ते काढून बघा मित्रांनो, त्यावर अनेकांच्या कमेंट आहेत की आम्ही जरांगे यांचं म्हणणं मनावर घेत नाही. अनेकांचं म्हणणं असं आहे की जरांगे आमचे नेते नाही then. आणि आपल्याच मराठा समाजातून अनेक जण असं सांगत आहेत की manoj jarange यांच्यावर कारवाई पुन्हा अत्यंत गरजेचं झालेलं आहे, कारण या माणसाने मराठा समाजाचं जेवढं नुकसान केलेलं आहे तेवढं कदाचित पवारांनी सुद्धा केलेलं नाहीये. तुम्ही विचार करा ना, पवारांनी आजपर्यंत मराठा समाजाचा जो वापर केला तो आय लेवलला केलेला आहे.
बरोबर आहे. manoj jarange काय करतायत? मराठा समाजातल्या तरुणांना चिथावतायत, त्यांच्यामध्ये द्वेष निर्माण करतायत इतरांबद्दल. आणि उद्या हीच द्वेष आणि हीच द्वेषाची विषवणी डोक्यामध्ये घेऊन मनोज जरांगेंचं ऐकून मराठा समाजाची पोरं लाठ्या काठ्या घेऊन जर रस्त्यांवर उतरली तर अराजक निर्माण होणार मित्रांनो. आणि मग टीट फॉर टॅट, जशास तसे क्रियेला प्रतिक्रिया येणारच. जसं विकास गीते आणि या शिवराज दिवटेमध्ये झालंय, पहिले तू मारलं, मग आता मी मारलं, आता परत तुला मारणार, आता परत मी मारत, मारामारी चालत राहणार. यातून जरांगेंचा काय फायदा आहे? तर जरांगेंचा फायदा हा आहे की त्यांचं पॉलिटिकल मायलेज त्यांना उचलता येतं या घटनांमधून, जसं ते आत्ता घेण्याचा प्रयत्न करतायत. याच्या पलीकडे जाऊन manoj jarange जेव्हा त्या शिवराज दिवटेला तिथं भेटायला गेले तेव्हा सुद्धा एक खूप मोठी घटना घडलेली आहे. ती घटना नेमकी काय घडली हे आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देऊ. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघितलं त्यावर तुमचा काय म्हणणं आहे? महाराष्ट्रामध्ये खरंच अराजक निर्माण होऊ शकतं का या असल्या नेत्यांमुळे? आणि हे कुठे थांबणार आहे की नाही? मुख्य मुद्दा हा आहे की जर एखादा व्यक्ती उघडपणे समोर येऊन जर अशी चिथावणीखोर भाषा करत असेल आणि एखाद्या लोकांना, समाजाला संपवून टाकण्याची जर भाषा करत असेल तर हे कितपत सहन करायचं? आता याचा अर्थ असा नाही की आपण सुद्धा लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावर उतरायचे. अरे पण किमान आपण सरकारकडे मागणी तर करू शकतो ना, प्रशासनाकडे विनंती तर करू शकतो ना की अशा लोकांवर थोडं नियंत्रण ठेवा. हे तर करताच येऊ शकतं, आम्ही आमच्या परीनं तर करणारच आहोत. पण मित्रांनो, यासाठी आपल्याला एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. जाती जातीमध्ये भांडून आपला फायदा इतर लोक घेत आहेत हे होऊ देऊ नका. विशेष करून तरुणांना विनंती आहे, कृपया या अशा नेत्यांच्या नादी लागू नका. तुमच्या हातामध्ये हे दांडके देतील, तुम्हाला रस्त्यावर उतरवतील, तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, पोरांनो तुम्हाला नोकऱ्या भेटणार नाहीत नंतर. आज बीडची अवस्था अशी झाली की आहे की बीडमधून जर शिक्षण घ्यायला पोरं बाहेर गावी जात आहेत तर त्यांना कोणी खोल्या देत नाही भाड्यानं राहायला. ही अवस्था झालेली आहे. उद्या महाराष्ट्राची अशी अवस्था करून ठेवायची आहे का की महाराष्ट्रातून जर एखादा व्यक्ती दुसऱ्या राज्यामध्ये गेला किंवा परदेशामध्ये गेला तर त्याला सुद्धा अशीच ट्रीटमेंट मिळाली का की अरे नाही नाही महाराष्ट्रातून आला याला हाकला. दुसरीकडे ते राज ठाकरे आहेत, मराठीने आता करे फोडो इस्कून छोडो इस्कून येऊ करून तेव करो, हेच चालू द्यायचं आहे का आपल्याला? याच अशा घटना करत आपण बदनाम होत राहायचंय का? याचा विचार कुठेतरी तरुणांनी करणं गरजेचं आहे ना. बरं, हे सगळे एसी मध्ये बसणार नेते, चिथावणीखोर, रस्त्यावर तुम्ही तुमचेच मायबाप तुम्हाला गुन्ह्यातून सोडवण्यासाठी, तुम्हाला तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी कोर्टाच्या खेट्या मारणार आणि हे काय करणार? भाषणं देणार. अयो पोटात दुखायला, अयो किडनी दुखायला, अयो लिव्हरला दुखायलं, बबो हो चक्कर जीव राहिली, devendra fadanvis मला मारून टाकणारे, नाटकं चालू करणार, sambhajinagar आत येणार, AC मध्ये पडणार मस्त आरामात. लगेच इकडं माईक असे लावलेले, devendra fadanvis मला मारायचं नाही आणि मला हे होतं. अरे काय नाटकं चालले ते, या नाटकांना बोलू नका. हे थेर आहेत सगळे, हे तुम्हाला भांडणाला लावणार आणि स्वतः AC मध्ये जाणार, मजा करत बसणार. हे जे जरांगे अगदी 2, 3, 4 वर्षांपूर्वी फाटक्या दरिद्री अवस्थेमध्ये होते, आज त्यांच्याकडे करोडो रुपयांच्या गाड्या आहेत. त्यांचे लेकरं बघा कुठे शिक्षण घेत आहे. आणि तुमचे लेकरं हे जरांगेंच्या नादी लागून अराजकतेची भाषा करायला सोशल मीडियावर. सुधरा बे, सुधरा सुधरा. सतत बोंबा मारल्या जातात की IPS आणि IAS अधिकारी बिहार आणि उत्तर प्रदेशचे जास्त काय साऊथचे का जास्त आहेत? कारण की पोरं अभ्यास करतात. आपले पोरं काय करतात? हा साहेब बोलते सबको कोलते. काय चाललंय? सुधरा रे सुधरा, अराजक निर्माण होऊ देऊ नका, एवढीच विनंती आहे तरुणांनो. कामच करायचंय ना तर समाजाच्या उपयोगाचं काहीतरी काम करा. 4 जणांनी तुमच्याकडे बघून म्हटलं पाहिजे, अरे नाही यार माणूस चांगला आहे, इतरांसाठी झटतो, काम करो, सज्जन आहे बिचारा. तुम्हाला कोणी गुंड म्हणू नये तर सज्जन म्हणावं. यासाठीच विनंती आहे की कार्यच करायचं आहे ना समाजासाठी तर चांगलं काम करा. मदतीला धावून जा एखाद्याच्या आणि त्याची मदत करा. दिल्यानेच वाढणार आहे हे लक्षात घ्या. म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे मित्रांनो, आपल्या स्वाभिमानी hindu परिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सामील व्हा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना. यथाशक्ती तुम्हाला जे शक्य आहे ते परिवारासाठी द्या, करा. आपल्या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराच्या सर्व सदस्यांना योजनांचा लाभ घेता यावा, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता यावं, यासाठीच हा प्रयत्न चालू आहे. nasik सिन्नरचा आपला एक बांधव ज्याच्या घराचं छप्पर उडून गेले, ते छप्पर आपल्याला लावून द्यायचं आहे. समाजासाठीच कार्य करायचं आहे ना तर असं कार्य करूया आपण. लाट्या काठ्या देऊन एखाद्याचं ऑफिस फोडणं, दगड मारणं, विजेचे खांब तोडणं, बस जाळणं हे नाही करायचं आपल्याला. आपल्याला हे करायचंय, आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करायचंय, डिस्ट्रक्टिव्ह नाही. म्हणूनच स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार आपण सुरू केलेला आहे. की परिवाराच्या प्रत्येक सदस्यासाठी आपण असं काहीतरी करणार आहोत जेणेकरून त्याला त्याचा लाभ व्हावा. तेव्हा आपल्या या nasik सिन्नरच्या बांधवाला आपल्याला लवकरात लवकर मदत पोहोचवायची, कारण आता पावसाळा सुरू झालाय मित्रांनो. छप्पर गळतंय, घरात दोन लहान लेकरं आहे. पुन्हा पुन्हा विनंती, यथाशक्ती सन्मान निधी, सहकार्य निधी जो खाली तुम्हाला पाठवावा असं वाटतोय पाठवा, त्याची पावती भरून आम्ही तुम्हाला लगेच देऊन टाकू. आणि विश्वास ठेवा, या सगळ्या सहकार्य निधी आणि सन्मान निधीचा आपल्याकडे व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्ड आहे. एकही रुपया हा आलतू फालतू ठिकाणी खर्च होत नसतो. हा परिवाराचा पैसा परिवाराच्याच भल्यासाठी खर्च होतोय. तेव्हा प्लीज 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 पुढे या, परिवाराला बळकट करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा, कारण आमचा जो कमेंट बॉक्स आहे तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर असतो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात प्रतिक्रिया सुद्धा द्या. व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती. लाईक सुद्धा करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप जर अजून घेतली नसेल तर मेंबरशिप सुद्धा घ्या. स्क्रीनशॉट काढा, G Pay number, PhonePe number तुम्हाला दिलेला आहे. ज्यांना निधी पाठवायचा आहे त्यांच्यासाठी आम्ही Bank Details सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की पाठवा. चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.